भारत माता की वंदे वंदे.
सुंदर हे अशा सुंदर अशा आदर्श प्राथमिक शाळा पापरी सर्व गुरुजनांना वंदन करून तुम्हा विद्यार्थी बालमित्रांना ज्ञानेश्वर मिटगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. मुलांनो, आजकाल बघा, बापाच्या विचारानं मुलगा चालत नाही आणि बापलेकांच्या विचारानं घर चालत नाही. पण आज सातशे वर्ष, आज सातशे वर्ष हा महाराष्ट्र फक्त संतांच्या आणि शिवरायांच्या विचारानं चालतोय. जगावं कसं, जगावं कसं आम्हाला छत्रपती शिवरायांनी शिकवलं, मरावं कसं हे शंभूराजांनी शिकवलं, आणि वागावं कसं हे संत समाज सुधारकांनी शिकवलं. खरं तर आमच्या सत्तरपेक्षा ही सरांची पस्तीसची पिढी हुशार आहे आणि पस्तीसपेक्षाही तुमची पाच सात दहाची पिढी हुशार आहे. पण भानगड काय झाली आहे, जरा जास्तच हुशार आहे. जे चांगलं ते तुम्ही डोक्यामध्ये घेत नाही. मला सांगा, तुमच्या गावामध्ये कीर्तन होतं, हरिपाठ होतो, किती जण जातात? अर्धे जण जातात. हात खाली करा. मी बघितलंय तुम्ही सगळे जण जाताय. सगळ्यांना मी जाताना बघितलंय. काल्याचं कीर्तन झालं का तुम्ही सगळे लाईन मध्ये असता. कशाला? भोजन, भोजन आणि भजन, भोजन आणि भजन या शब्दामध्ये काना एक मात्रा एवढंच अंतर असतं. पण काल्याच्या कीर्तनाचं केलेलं भोजन फार तर उद्या सकाळपर्यंत आपल्या पोटामध्ये राहील. उद्या सकाळी गेट आउट राहणार आहे दोन वर्ष. परंतु एखादा संतांचा अभंग, संतांचा विचार एखादा आपल्या डोक्यामध्ये घुसला तर तो आपल्याला जीवनामध्ये अखंडपर्यंत तारून नेईल. मुलांनो, हरिपाठ, हरिपाठ माहिती आहे तुम्हाला? पाहिला का हरिपाठ? हरिपाठामध्ये एक अडतीस नंबरचा अभंग आहे. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. काय अर्थ होतो याचा?
अवघाची संसार म्हणजे कुणाचा संसार म्हटलंय? कुणाचा? पप्पा, मम्मी, गुड्डी आणि नुड्डू चौघांचा म्हटलंय का? अवघाची संसार म्हणजे अख्ख्या विश्वाचा, जगाचा संसार सुखाचा करेन आणि आनंद भरीन. तिन्ही लोक म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ सगळीकडे आनंद निर्माण करेल. अभंगाच्या एका चरणाचा अर्थ एवढा मोठा असतो, परंतु ते तुम्ही डोक्यामध्ये घेत नाही. तुमच्या डोक्यामध्ये काय? डीजे वाजला तुम्ही हरिपाठाला सगळे जात नाहीत, पण डीजे वाजला का सगळेजण पळता आणि टंगडं उडवीत लुंगी डान्स करता. मला सांगा, तुम्ही कोणी बोलवतं का? अभंगाच्या चाली, अभंगाचा अर्थ एवढा चांगला असतो. डीजेचं गाणं, ऑर्केस्ट्राचं गाणं, सिनेमाचं गाणं एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी गायब होतं, दिसत नाही. मला सांगा, एका वर्षाला डीजेचं गाणं एकच वर्ष येतं, पण संतांचे अभंग आज सातशे वर्षानंतरही प्रत्येक गावामध्ये हरिपाठ, काकडा, भजन सगळीकडे गायले जातात आणि ते ताजे तवाने वाटतात. मला सांगा, आठ वर्षापूर्वी एक गाणं आलं होतं आणि ते गाणं एकच वर्ष टिकलं. दुसऱ्या वर्षी त्या बाईला, त्या बाईच्या नावानं पोरांना पोरांनी इतकी बोंबाबोंब केली, ती बाई परत दिसली नाही. कोणती बाई होती ती? जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई, कोण काय बाईचं नाव होतं त्या? मोठ्याल्या पोरांना माहिती आहे, त्या बाईचं नाव होतं शांताबाई. आता ती शांताबाई नाव तरी चांगलं वाटलं का? मग शांताबाईपेक्षा मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई यांचे अभंग तुम्हाला शिक्षणाला असतात, मास्टर डिग्रीपर्यंत असतात. आणि मुलांनो, ती शांताबाई गेल्यावर मुलं त्या बाबूराव म्हणून एवढी नाचली. शांताबाई बाबूराव डोक्यामध्ये ठेवू नका. संतांचा एखादा अभंग मला सांगा, तुमची आदर्श शाळा आहे, किती मुलांचे दोन अभंग पाठ आहेत? दोन अभंग हातवर करा. आहे, दोन चार जणांचे तरी आहेत, पण तुम्ही एक अभंग बघा मुलांनो. अभंग, अभंग या शब्दाचा नीट कान खोलून ऐका. अभंग या शब्दाचा अर्थच असा आहे, आयुष्यामध्ये ज्याचे दोन अभंग, फक्त दोन अभंग पाठ असतील त्याचं जीवन कधीच भंग होणार नाही. एक आत्ता सांगितलं हरिपाठामध्ये अडोतीस नंबरला आहे अवघाची संसार, आणि दुसरा अभंग हरिपाठाच्या बाहेरचा आहे, सावता महाराजांचा अभंग आहे. सावता महाराजांचं गाव कोणतं? कोणतं माहित नाही तुम्हाला? अहो अरण इथून पंधरा किलोमीटरवर सावता महाराजांचं गाव आहे. आणि सावता महाराज कधी पंढरपूरला गेले नाहीत, देवाला गेले नाहीत. ते आपल्या शेतामध्ये कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी, मोठ नाळा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मला विठ्ठल पायी गोविला गळा. सावता महाराज देवाला गेले नाही, आपल्या शेतात काम करायचे आणि काम करता करता ते विठ्ठलाचं नामस्मरण करायचे, विठ्ठलाचा अभंग म्हणायचे आणि आपल्या कामातच म्हणजे कांदा मुळा भाजी पिकवण्यातच त्यांचा देव होता. आता मला सांगा, हे दोन अभंग पाठ कराल का वर्षातून? दोन अभंग पाठ करा, तुमचं जीवन कधीच भंग होणार नाही. तुमचं जीवन सावता महाराजांनी देव पाहिला कशामध्ये? आपल्या कामामध्ये. म्हणजे कामामध्ये काम विठोबाचे नाम, नामस्मरण करता करता, काम करता करता कामात देव पाहिला. मग मला सांगा, तुमचा देव सध्या कशात आहे?
कशात? टी व्हीमध्ये, डी जेमध्ये, कशात आहे? कामात. तुमचा देव आहे सध्या सावता महाराजांचा देव कामात होता, ते मोठे होते. तुमचा देव आहे अभ्यासात, ज्ञानग्रहण, विद्याग्रहण. मित्रांनो, विद्या हे गरिबाचं धन आहे. विद्या हे गरिबाचं धन आणि श्रीमंतांचा अलंकार आहे. आणि असं धन आहे जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. तुमच्याकडे शंभराची नोट असली एखादा आडबाजूला गाठून काढून घेऊ शकतो, परंतु तुमच्या डोक्यामध्ये एखादा अभंग, एखादी कविता किंवा एकोणतीसचा पाढा असला जगातला कोणताही चोरटा हिरावून घेऊ शकत नाही. आणि मुलांनो, तुम्ही दहा मजली पंधरा मजली इमारती पाहिल्या का? बिल्डिंग पाहिल्या? मग कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो आणि प्राथमिक शिक्षण म्हणजे तुमच्या जीवनाचा पाया आहे. आणि तो पक्का करण्यासाठी काय काय करावं लागेल? माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे? एक शिकून आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे शिक्षण, क्षणाक्षणाला शिकायचं असतं. तुम्हाला पहिलीच्या अगोदर एक गोष्ट ऐकली असेल बघा, दोन लहान प्राण्यांची शर्यत लागते, त्याच्यामध्ये कोण जिंकतो? ससा चपळ होता तरी कासव का जिंकतो? कारण तो थांबला नाही, थांबला नाही, झोपला नाही, आळस आला नाही. मग त्या गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? थांबायचं नाही. रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला तरच तुम्ही ही जीवनाची शर्यत जिंकणार आहात. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. तुम्ही मुंगी पाहिली? मुंगी मी तुमच्या डोक्यावरून जायला असं काही सांगणार नाही, तुम्हाला माहिती आहे तुमच्या डोक्यात घुसायला असं सांगणार. मुंगी पाहिली? मुंगी बघा लाईनमध्ये असते, शिस्तीमध्ये असते आणि ती कुठंतरी बाहेर धान्याचे कण पडले असतात शेतामध्ये किंवा बाहेर पोहतात अंगणामध्ये, कण पडलेले आपल्या पाठीवर घेते. तिच्यापेक्षा डबल वजनाचा धान्याचा कण पाठीवर घेऊन ती पहिली मातीची घरे असायचे, त्या बेळामध्ये जाऊन ते धान्याच्या भारानं बऱ्याच वेळा खाली पडते, फिसलते, परत खाली येते, धान्याचा कण उचलते आणि तो आपल्या बेळामध्ये नेऊन ठेवते. मला सांगा, मुंगी आपली सगळी ताकद वापरून धान्याचा साठा करते, ती धान्याचा साठा आपल्या बेळामध्ये का करून ठेवते? का करून? पावसाळ्यामध्ये हुशार आहेत तुमची मुलं, खरोखर हुशार आहेत. काय काय मोठी मुलं उत्तर देत नाही. पावसाळ्यामध्ये मुंग्यांना जर बाहेर पडलं, पाऊस आला, धोधो आपला जर पावसाळ्यामध्ये पाऊस आला तर आपण धान्याचा छत्री घेऊन दुकानात राशन आणू शकतो, साखर गहू जे संपल ते आणू शकतो. पण मुंग्यांचं जर धान्य संपलं आणि मुंग्या जर बाहेर पडल्या तर त्या धोधो पाऊस आला, पुराचा लोंढा आला, अख्ख्या मुंग्या वाहून जातील, म्हणजे मरून जातील, बरोबर? मग त्या मुंगीपासून आपण काय शिकायचं? आपण कशाचा साठा करायचा आता?
कशाचा? ज्ञानाचा, विद्येचा. विद्येचा साठा करायचा मित्रांनो. शिक्षण, तुम्हाला शिक्षण म्हणजे सुतावरून स्वर्ग गाठण्याचा मार्ग. लोक मेल्यावर स्वर्गात जाण्याची इच्छा व्यक्त करतात, पण शिकला सवरलेला माणूस या पृथ्वी तलावर स्वर्ग उभा करू शकतो, इतकी ताकद या शिक्षणामध्ये आहे. आणि मित्रांनो, शिक्षण म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचा मार्ग आणि कोणतीही बहुमजली इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो. हे शिक्षण म्हणजे सातवीपर्यंत तुमचा पाया आहे, तो पक्का करण्यासाठी दोनच मार्ग आहे, शिकून आणि मग सवरून. शिकून म्हणजे शिक्षण आणि सवरून म्हणजे सवरून. सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, संतांचे विचार, प्रत्येक संतांच्या विचारामध्ये माणसाचं जीवन बदलण्याचं सामर्थ्य असतं. एक चांगला विचार घेऊन दोन अभंग पाठ करून जर तुम्ही जगलात वागलात संतांच्या विचाराप्रमाणे, तर तुमचं जीवन कधी भंग होणार नाही. एक वाक्य ऐका, कोणताही श्रीमंत माणूस कोणताही श्रीमंत माणूस ज्ञानी, गुणी, समाधानी होऊ शकत नाही, परंतु कोणताही गरीब विद्यार्थी ज्ञानी, गुणी, समाधानी आणि श्रीमंत होऊ शकतो. तुमच्यातला प्रत्येक जण श्रीमंत होऊ शकतो, फक्त त्यासाठी एकच मार्ग आहे, शिकून म्हणजे शिक्षण आणि सवरून म्हणजे सवरून. सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द. मग मला वेळ थोडा दिलेला आहे, मला सांगा, तुम्हाला अभंग एक मागं म्हणाल का? अभंग आता तुम्हाला अभंग म्हणजे तुम्ही सरळ म्हणणार नाही. कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही कळला नाही, अंत पार ज्याचा. बरं जाऊ द्या, तुम्हाला कसा अभंग पाहिजे? डीजेच्या तालावर छुन्नुक छुन्नुक, बरोबर? छुन्नुक छुन्नुक टाळ वाजवी, पाटामधलं पाणी, रान पाखरा संग गातो. काय गातो? तुझी विठ्ठला गाणी, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. टाळ्या वाजवा जोरात. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. बघा, ज्याने खरोखर जोरात टाळ्या वाजवल्या त्याच्या हाताला झिंझिण्या आल्या का नाही?
आणि ज्यांनी खरोखर जोरामध्ये विठ्ठल म्हणलं ना, विठ्ठल विठ्ठल या शब्दावर जोर दिलेला एक शास्त्रीय कारण आहे. विठ्ठल म्हटल्यावर आपल्या अंतःकरणातील सत्य सगळी कंपनं होतात, रक्तवाहिन्या प्रवाहित होतात, हातामध्ये झिंझिणा आल्यावर पायापासून डोक्याच्या मेंदूपर्यंत सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होतात. आणि जो मुलगा दिवसातून एक अभंग म्हणल चार मिनिटं आणि एक मिनिटं हातानं टाळ्या वाजवत विठ्ठल विठ्ठल म्हणाल, त्याला आयुष्यामध्ये बीपी, शुगर, रक्तदाब, मधुमेह, कोलेस्ट्रॉल, कॅन्सर आणि अटॅक येणारच नाही. मग सोपा उपाय आहे, कराल ना मुलांनो? आणि मला सांगा, तुमचा देवावर विश्वास आहे? आहे? मग तुमचा स्वतःवर विश्वास आहे? स्वतःवर स्वतःवर कमी जण म्हणले, तुमचा जर देवावर विश्वास असेल तर देव देईल, याच्यामध्ये तुम्हाला संतुष्ट राहावं लागेल. पण तुमचा जर स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवं ते त्या देवाला द्यावंच लागेल. म्हणून स्वतःमध्ये विश्वास निर्माण करा. मला मोठं बनायचंय असं समजू नका, मी गरीबाचा, मी कमी हुशार, मी लहानशा जातीत जन्मलो. कोणत्या जातीत जन्मलो याच्यावर काही नसतं, तुमच्या दिसण्यावर काही नसतं, तुमच्या असण्यावर सग-, सगळं असतं. मला सांगा, भारताच्या राष्ट्रपती काय नाव त्यांचं? काय नाव? द्रौपदी मुर्मू. मला सांगा, त्या कोणत्या जातीत जन्मल्या? आदिवासी. आणि त्यांचा रंग काय फार गोरा होता का? मग दिसण्यावर काय नसतं, असण्यावर सगळं असतं. भारताचे राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम कोणत्या जातीत जन्मले? आणि त्यांचा रंग फार गोरा नव्हता. आणि मित्रांनो ते जाऊ द्या, पी टी उषा कोणत्या जातीत जन्मली? पी टी उषा कोण होती तरी माहित आहे का? कोण होती? कोण होती बाई? ए पॅन्टवाली कोण होती पी टी उषा? डान्सर होती का? लक्ष काय झालं, एका शाळेमध्ये रामनवमीचा दिवस होता. सरांनी सांगितलं थोडं रामायणावर बोला. मी रामाचा जन्म, सीता स्वयंवर, लंका दहन, रावणाचा वध सगळं सगळं सांगितलं. एका मुलीचं लक्ष नव्हतं, ती खाली दगड घेऊन तिसऱ्याला मारत होती. मी त्याला विचारलं, ए कॅपवाल्या त्या दोघं जण सांगा, रावणाला कोणी मारलं? ते म्हणतात आम्ही नाही मारलं. आता रावण कसा तुम्हाला सापडणार? तुमचं शाळेत लक्ष नसतं, रावण कुठून सापडणार आहे? तुमचं लक्ष, तुमचं लक्ष काय आहे सध्या? टीव्ही, डीजे, मोबाईल, पाटलांचा बैलगाडा. काय लक्ष आहे तुमचं? त्या पाटलांच्या बैलगाड्याने आमच्या भागात फार राडा केलाय. पोरांचं करिअर. मुलांनो, मी तुमच्या याच्यासाठी आलोय. आता तुम्हाला गांभीर्य नाही, पण आत्ता तुमचं जर करिअर घडवलं नाही, आत्ता टंगळमंगळ केली नाही, आणि आत्ता जर तुम्ही नीट शिकून सवरून चांगले मार्गाला लागणार नाही, मोठं झाला नाही, आता तुम्हाला कळत नाही. मी कॉलेजच्या मुला मुलांना सांगतो, पण तुम्हालाही जाणीव करून देतो, मोठं सत्तावीस वर्षाचं झाल्यावर तुम्हाला लग्न करावं वाटेल, आणि अशा मुलांची लग्न होत नाहीत जे टंगळमंगळ करतात, अभ्यास करत नाहीत, करिअर करत नाहीत. आणि म्हणून तुम्ही जागे व्हा, तुमच्यासाठी मी आलोय. आता फक्त तुम्ही माझ्या मागं म्हणाल अभंग. बघा, अभंग संतांच्या साहित्यामध्ये फक्त अभंग नाही, अभंग, पदे, दोहे, ओव्या, श्लोक, भारोड, गवळण असे अनेक प्रकार आहेत आणि त्याच्या चाली चांगल्या असतात, ते तुम्ही डोक्यामध्ये घेत नाही. मग मागं म्हणाल, म्हणाल काय भारूड म्हणायचं का गवळण म्हणायचे? हिंदी कळतं का तुम्हाला? हिंदी हिंदीमध्ये एक म्हण आहे बघा, कर्म करो तो फल मिलता है, कर्म करो तो फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है, जितना गहरा अधिक हो कुआ उतना मीठा जल मिलता है. जीवन के हर कठिन प्रश्न का जीवन से ही हल मिलता है. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जीवनातच मिळतं आणि संतांच्या अभंगात मिळतं. एक बघा कबीर महाराजांचा अभंग आहे, कोणता? बोलो राम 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 बोलो राम म्हणा, बोलो श्याम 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 सीताराम, ये पेट बड़ा बाका, देख फकीरा देख संन्यासी, घर घर मांगे टुकरा. तुम्हाला हिंदी शिकवण्यासाठी नाही येत हिंदी. कहत कबीरा सुन भाई साधू, सब दुनिया से न्यारा, भला बिचारा पशु पंखी वही पेट ने घेरा. कहत कबीरा सुन भाई साधू, सब दुनिया से न्यारा, भला बेचारा पशु पंखी वही पेट ने घेरा, ये पेट बड़ा बाका, बोलो राम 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 बोलो राम म्हणा. मी तुम्हाला काय ऐकवला हिंदी, तुम्हाला मराठी हिंदी दोन्ही आलं पाहिजे. आणि मग बघा सांगा, तुमच्यातला प्रत्येक जण मुंगीला हिंदीमध्ये काय म्हणतात? इंग्लिशमध्ये मग चीटी, नन्ही चीटी, नन्ही चीटी जब दाना लेकर चढ़ती है, उभरते दीवारों से सौ बार फिसलती है. मन का विश्वास, मन का विश्वास रगों में साहस भरता है, गिरकर चढ़ना चढ़कर गिरना ना करता है. आखिर उसकी मेहनत, आखिर उसकी कोशिश, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाते. कोशिश करने वालों की बस कोशिश करा, प्रयत्न करा, अभ्यास करा, कधी हार होणार नाही. एखाद्याला कमी मार्क पडतील, एखाद्याचा मागं नंबर लागेल, त्यांनी प्रयत्न करायचा. असफलता, असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का रास्ता छोड़कर मत भागो तुम, क्योंकि कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की बस कोशिश करा, अभ्यास करा, प्रयत्न करा, जीवनामध्ये तुमची कधीच हार होणार नाही एवढा विश्वास देतो. आणि मुलांनो, वेळ कमी दिलेला आहे म्हणून एवढंच सांगतो, आयुष्यामध्ये शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, जगा इतकं आयुष्य कमी पडेल, हसा इतकं आनंद कमी पडेल, दौडा असे कमनशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांनो, प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, त्या परमेश्वराला, विठ्ठलाला, या देवांना तुम्हाला देणं भागच पडेल, देणं भागच पडेल.
बस एक प्रश्न विचारतो, शेवटला एक प्रश्न. छत्रपती शिवरायांच्या दोन सुना, त्यांची नावं कोणी सांगू शकेल? जीवनामध्ये माणसाला यशस्वी होण्यासाठी माणसाजवळ आत्मविश्वास हवा आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी थोडा तरी संतांचा आणि शिवरायांचा इतिहास ज्ञात हवा. दोन सुनांची नावं कोणी सांगू शकेल? उठून सांगा. छत्रपती शिवरायांच्या दोन सुना म्हणजे संभाजीराजांच्या आणि राजाराम राजांच्या पत्नी ताराबाई आणि उठ उठ ताराबाई आणि येसुबाई. बरोबर आहे. त्यांनी प्रयत्न तरी केला. वर ये, तुला खारेपाट देतो. मला सांगा, तुमच्या आवडीचा प्रश्न विचारतो. ये वर. एक तुमच्या आवडीचा बघा, तुम्ही एक पिक्चर बघितला, तुम्ही बघितलाय का नाही? बऱ्याच दिवसापूर्वी तुमच्या जन्मा अगोदर आला असेल, पण एक पिक्चर फेमस झाला होता, मोठ्या मुलींनी बघितला असेल. पिक्चरचं नाव होतं सैराट. आता तुमची स्मरणशक्ती किती तेज आहे, आदर्श शाळा बघतो. त्या सैराटमधल्या हिरोईनचं, हिरोचं आणि त्या हिरोच्या मित्राचं तीन नावं कोणी सांगा, त्याला बक्षीस देणार आहे. सांगा उठून, पटकन सांगा. उठा उठा, कोणाला येते सगळ्यांना? पॅन्टवाले तुला येत असणार, सांग उठ. सांगा सांगा सांगा, कोणी सांगा, त्याला बक्षीस देणार आहे. जोड प्रश्न आहे, पुस्तक बक्षीस देणार आहे, दीडशे रुपयाचं पुस्तक आहे. बघा, हिरोचं हिरोईनचं, हिरोचं हिरोईनचं सांग. उठ उठ उठ, सांग पटकन. सांगा एकदम पटकन, वेळ होते, ऊन ऊन लागते. सांगा उठून सांग. बरं इकडे चल. बरं यांनी सांगितलंय अर्ध्या टाळ्या वाजवा का, फक्त अर्धा प्रश्न बाकी आहे. इकडे अर्धा प्रश्न बाकी आहे. बघा, यांनी अर्ध उत्तर सांगितलं. प्रश्न आपला जोड प्रश्न होता. आपल्याला ज्या भारताची घटना लिहिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांनी मुलींना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, अवघे अनर्थ या अविद्येने झाले. त्या विद्येचे जनक महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुलांचं नाव काय बाळा? काय नाही येत ते माहीत नाही.
माहित नाही.
आणि मग तुला ते आर्चिन पारशा कसं काय माहिती? म्हणजे मॅडम, जे गरज गरजेचं आहे त्या पिढीला तुम्ही शिकवत नाही आणि जे गरजेचं नाही ती पिढी आपोआप शिकते. माझी सगळी शिक्षकांना विनंती आहे, द्या त्याला हरिपाठ. सगळ्या शिक्षकांना विनंती आहे, गव्हर्नमेंट तुम्हाला पगार देता, तुम्ही चांगलं शिकवताय, तुम्ही आदर्श शाळा बनवले, यात शंकाच नाही. शिक्षकांचे कष्ट आहे ते मला माहीत आहेत, त्याशिवाय आदर्श शाळा बनवू शकत नाही. परंतु मॅडम एक करा, तुम्ही घरामध्ये दूध घेता, दूध गवळी दोन मापं टाकतो, गवळी दोन मापं टाकतो आणि दोन मापं टाकल्यावर आपण बघतो अरे हा फुल भरतोय का कमी भरतोय, आपलं लक्ष असतं, तो फुलच भरत असतो तरीही तो एकशे वरचं माप टाकतो, तरी ते एक वरचं माप टाकतो आणि आपण ते वरचं माप बघत असतो. अरे आज गवळ्यानं वरचं माप टाकलंय, आपल्याला समाधान वाटतं. मग मॅडम तेच वरचं माप तुम्ही शिकवताय, ते वरचं माप आहे, ते संस्काराचं माप या पिढीवर टाका. आणि संस्कार फक्त संतांच्या विचारातूनच मिळतात, शिवरायांच्या मित्रा विचारातूनच मिळतात. माझी म्हणून सगळ्या शिक्षकांना विनंती, तुमची आदर्श शाळा आहे, तुमची आदर्श शाळा आहे, या आदर्श शाळेतील सर्व गुरुजनांना वंदन करतो आणि एवढंच सांगतो, आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये इतकं शिका. त्यात सूर्यानं जाता जाता सूर्यानं प्रतिप्रश्न विचारला, माझ्यानंतर या जगाला कोण प्रकाश देईल? त्यावेळी चंद्र शरमला, मोठमोठे तारे नरमले. एक पंथी समोर येऊन म्हणाली, प्रभू माझ्या परिणामी मी नक्की प्रयत्न करेल. त्याच वेळेला माझ्यासारख्या एका काजव्यानं ठरवलं, माझ्यासारख्या एका ध्येयवादी पत्रकारानं ठरवलं, कुठंतरी कानाकोपऱ्यात जाऊन लुकलुकेल, अज्ञानाच्या अंधाराला प्रकाशाचं अस्तित्व दाखवून थांबेन, दाखवून सरेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मार्गानं आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेला आहात. आपल्या वाणीतून, आपल्या शब्दातून, आपल्या मुखातून निश्चित रूपानं मार्गदर्शन करण्याचं कार्य उत्तम पद्धतीने आपण करत आहात. आपल्या या कार्यासाठी आणि आपल्या हातून घडणाऱ्या भरीव अशा योगदानासाठी आमच्या शाळेकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तुम्ही जे सांगितलं शेवटी की संस्कार कुठल्या बाजारात विकत मिळत नाहीत, संस्कार कुठल्या बाजारात विकत मिळत नाहीत. पटकन गेलं आणि शंभर नव्वद दीडशे रुपये गेले तर गेले, जाऊ द्या माझे पाचशे जाऊ द्या, पण पटकन मला संस्कार द्या, असं जर आपण म्हटलं तर ते संस्कार कुठल्याही बाजारामध्ये विकत मिळत नाहीत. ते संस्कार एकतर कुटुंबामध्ये आणि दुसरं म्हणजे शाळेमध्ये दिले जातात. तर अशा पद्धतीचे संस्काराचं माप तुम्ही जी अपेक्षा केली आमच्या शिक्षक बंधूकडून, ते निश्चित रूपानं संस्काराचं एक जादा माप टाकण्याचं कार्य आम्ही निश्चित रूपानं इथून पुढेही चालू ठेवू अशी आपणाला ग्वाही देतो. तुम्ही आलात त्याबद्दल शाळेच्या वतीनं तुमचं आणि तुमच्या टीमचं आभार व्यक्त करतो. ठीक.
आदर्श प्राथमिक शाळा पापरी हा व्हिडिओ आप आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Sudarshan Prabodhan news, Sanaswadi, Pune. धन्यवाद.